आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस मी नदीजोड प्रकल्पाबद्दल बोलायचो त्यावेळी लोक म्हणायचे शक्यच नाही, होऊ शकत नाही, 50 वर्ष होणार नाही. पण आता ती वेळ आली आहे. सगळ्या प्रकारच्या मान्यता आम्ही दिल्या आहेत. पुढच्या 4 ते 6 महिन्यामध्ये या नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भातलं आम्ही टेंडर देखील काढणार आहोत आणि याचे 2 टप्पे आपण केले आहेत. काही लोक म्हणतात आम्हाला वाशिम त्यात दिसतच नाही. अरे दिसेल कसं, ते नंतर जोडलंय, पहिल्या टप्प्यात ते नव्हतंच. ज्यावेळी आमच्या सगळ्या लोकांनी मागणी केली की तुम्ही बुलढाण्यापर्यंत चालले पण वाशिम पर्यंत आलं पाहिजे, त्यावेळी आम्ही सांगितलं ठीक आहे, आम्ही वाशिम देखील या नदीजोड प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी टाकू आणि त्या माध्यमातून निश्चितपणे या वाशिममध्येही त्या ठिकाणी सिंचनाच्या सोयी करण्याचा निर्णय आपण घेतलाय. आज आपण बघा, एका समृद्धी महामार्गामुळे वाशिमला किती त्या ठिकाणी परिवर्तन होण्याची संधी मिळाली. आज वाशिम एकमेव शहर असं आहे की ज्याच्यापासून 2-2.5 तासाच्या अंतरामध्ये 4 एअरपोर्ट आहे. नागपूरचं एअरपोर्ट आहे, तुम्हाला अकोल्याचं एअरपोर्ट आहे, तुम्हाला संभाजीनगरचं एअरपोर्ट आहे, तुम्हाला नाशिकचं एअरपोर्ट आहे, अमरावतीचं एअरपोर्ट आहे. म्हणजे इतक्या जवळ सगळ्या गोष्टी आल्या. आणि आता तर आपले नेते माननीय गडकरी साहेबांनी या ठिकाणी ड्रायपोर्ट तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा ड्रायपोर्ट तयार झाल्यानंतर जवळपास 100 किलोमीटर समृद्धी महामार्ग या ठिकाणून चालतोय. मी ज्यावेळेस समृद्धी महामार्ग घोषित केला होता त्याच वेळेस वाशिममध्ये येऊन सांगितलं होतं की तुम्ही समृद्धी महामार्ग होऊ द्या, त्यानंतर कशा प्रकारे लॉजिस्टिक आणि या ठिकाणी ड्रायपोर्टचं काम होईल ते बघा. आज ते आता काम सुरू केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात लॉजिस्टिकच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती देखील याच वाशिममध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल. शेवटी कनेक्टिव्हिटी अत्यंत महत्वाची असते आणि म्हणून कृषी आधारित उद्योगाचं एक जाळं आपल्याला या वाशिममध्ये उभं करायचं आहे आणि त्याकरता राज्याच्या सरकारने मोठा पुढाकार घेतला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तर तुम्हाला हीच विनंती करण्याकरता आलो आहे, आमच्याकडे जो अजेंडा आहे त्या अजेंड्यावर काम करून शहरं बदलायची असतील, व्यवस्था बदलायची असेल तर या ठिकाणी येत्या 2 तारखेला कमळाचं बटन दाबा. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, 2 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या आणि त्यानंतर 5 वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो.